अध्यात्माची पंढरी म्हणून नाशिक जिल्ह्यात नावाजलेल्या पंचगावात गेल्या सहा दिवसांपासून म्हणजे तेरा तारखेपासून अखंड हरिनाम सप्ताहाला उत्साहात सुरुवात झाली तेरा तेवीस ऑगस्ट दरम्यान पंचगावातील मारुती मंदिराच्या सभामंडपात या सप्ताह सोहळ्यानिमित्त विविध आध्यात्मिक धार्मिक सोहळे मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात पार पडले गेल्या पस्तीस वर्षांपासून ही परंपरा अविरतपणे सुरू आहे हा सोहळा मोठ्या आनंदात आणि भक्तिभावात पार पाडावा यासाठी पंचकचे ग्रामस्थ वारकरी भजनी मंडळ तसंच युवा वर्ग अहोरात्र मेहनत घेत आहेत या सोहळ्याच्या सहाव्या दिवशी हरिभक्त परायण नवनाथ महाराज थेटे गिरणारेकर यांच्या सुश्राव्य हरि कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं अंधश्रद्धा भक्ती आणि संस्कार अशा वेगवेगळ्या विषयांवर त्यांनी उपस्थित श्रोत्यांना मंत्रमुग्ध केला समर्पित करा जर चित्त देवाच्या समर्पित केलं नाही बाकीच कितीही परमार्थ केला तरी उपयोग होणार ऐकून ठेवा पंढरपूरच्या वारीमध्ये बरेच लोक जातात वारी जाणाऱ्याच लक्ष घराकडे असत मी सोडून कोणी असं गैरसमज करू नका पण वारी जाणाऱ्याच अंतकरण चिंत हे घराकडे असतं आणि जो घरी बसलाय त्याच चिंत आमचे दादा आता नगरला असतील आमच्या गावाला असतील मला सांगा खरा पर पर तो कोणाचा एखादा जर सारखा फोन जर केला घरी फोन जर लागला नाही आणि दुसऱ्यांदा जर पत्नी जर विचारला यांना जर फोन केला का फोन केलं कुठे गेली होती ती बोली तर वखाण्यात गेली होती पण येऊ का भेट कशाला मारायला चालला तू चिंत नामजपत आहे वै खरी आणि चिंत धावे विषय विटाला शरीर असू द्या परमात्मा हे संसारामध्ये काय कोणाचा संसार असेल कोणाचा काय व्यवसाय असेल तू गोबर आहे सांगता शरीर कुठेही असू द्या पण शरीर हे संसार जरी असल पण तू मन हे मीची करी माझे भजनी प्रेम धरी सर्वत्र नमस्कारी मज एका आपलं तसं घडत नाही आपलं नाम चिंतन होते पण गाडीचे ब्रेक फेल झाले का मग तुमच काय त्या मोबाईल मोबाईल मुळे सगळे संपले जातात करोना काळात आम्ही दिल्ली लिहिली होती बरेच माहिती तेव्हा एक दस त्याला म्हणायचे करोना करोना जाऊ देठो बा तुझ्यात माझ्या मोबाईल गाणं काय दिल्ली

हा सोहळा यशस्वी करण्यासाठी माजी नगरसेवक सुनील बोराडे शंकर बोराडे वसंत बोराडे नंदकिशोर बोराडे भाऊसाहेब बोराडे कैलास बोराडे सोमनाथ बोराडे मधुकर शेलार दिलीप बोराडे गणपत बोराडे सुनीतादाई लोखंडे जगनतात्या बोराडे केतन बोराडे दर्शन बोराडे प्रसाद बोराडे दत्तू बोराडे बाळासाहेब डेरले सचिन बोराडे राहुल बोराडे सुखदेव घायाळ अशोक उफाडे आदींसह महिला भजनी मंडळ तसेच ग्रामस्थ हा सोहळा यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत आरबी न्यूज साठी पांडुरंग भांगरे पंचक